लीप फॉरवर्ड आयोजित Leap Forward offline test practice quiz स्पर्धा विवेक होंदळेकर सरांनी वीरतपस्वी प्रशालेत घेतली. या स्पर्धेत प्रशालेतील विद्यार्थ्यांनी यश संपादन केले. श्री बृहन्मठ होटगी संचलित भवानीपेठ येथील SVCS प्रशालेचे LFWच्या Leap Forward offline test practice quiz अंतर्गत महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये विद्यार्थ्यांचे इंग्रजी शब्दसंग्रह वाढवण्याच्या दृष्टीने तसेच व्याकरण, संभाषण सुधारण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करते. या स्पर्धेत इयत्ता आठवी क वर्गातील कुमारी समृद्धी बिराजदार हिला LFWच्या वतीने बक्षीस देण्यात आले. या विद्यार्थ्यांना श्रीकांत शेटे सरांचे मार्गदर्शन लाभले. LFW या संस्थेकडून इंग्रजी शब्दसंग्रहाचे बौद्धिक क्षमता विकसित होण्याच्या दृष्टीने तसेच भविष्यात स्पर्धेला सामोरे जाताना विद्यार्थी कुठे कमी पडू नये हा एक स्तुत्य उपक्रम राबवून विद्यार्थ्यांचे ज्ञानात्मक पातळी उंचावण्याचा प्रयत्न करणारी संस्था आहे, असे या संस्थेबद्दल गौरव उद्गारपर शब्द प्रशालेचे मुख्याध्यापक श्री राम ढाले सरांनी काढले. याप्रसंगी उपमुख्याध्यापक श्री रामेश्वर झाडे सर, पर्यवेक्षक श्री सिद्धरामप्पा उपासे सर तसेच प्रशालेतील शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी यशस्वी विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. ज्ञानात्मक पातळी उंचावण्याचा प्रयत्न करणारी संस्था असे कौतुक मुख्याध्यापक श्रीराम ढाले सर यांनी केले.